रयत शिक्षण संस्थेचे महाराजा जिवाजीराव शिंदे महाविद्यालय श्रीगोंदा या महाविद्यालयामध्ये मी सरोदे बापूसाहेब बबनराव, मी शिक्षणशास्त्र या विषयाचं मी अध्यापन करत आहे ज्युनियर विभागाला. तर आज आपण इयत्ता 11वी कला या वर्गाला की महाराष्ट्रातील थोर विचारवंत महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जीवनचरित्र व विचार पाहणार आहोत. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांचा जन्म 18 एप्रिल 1858 साली शेरावली, तालुका मुरुड, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होते. या लक्ष्मी मातोश्रीने महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्यावर चांगल्या प्रकारे बालपणी चांगल्या प्रकारे संस्कार केले गेले. त्या संस्काराची शिदोरी घेऊन महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी प्राथमिक शिक्षण घेत असतानाच की थोर देशभक्त मंडलिक गुरुजी यांच्या सहवासात राहून त्यांनी समाजसेवेचे धडे घेतले गेले आणि मंडलिक गुरुजींनीसुद्धा निस्वार्थीपणे महर्षी धोंडो केशव कर्वे यांना चांगल्या प्रकारे संस्कारजन्य शिक्षण दिलं गेलं आणि संस्कारसुद्धा केलं गेलं. त्याच्यामधूनच त्यांनी चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन के 1868 साली प्राथमिक शिक्षण हे पहिली सहावीमध्ये की शिक्षण घेण्यासाठी की शेरावली ते मुंबई हे ठिकाण की 100 किलोमीटरचं होतं आणि या 100 किलोमीटरच्या अंतरामध्ये त्या काळामध्ये की वाहनांची सोय नव्हती, घोडागाडी नव्हती. तेव्हा आपलं शिक्षण थांबवू नये म्हणून महर्षी कर्वे यांनी सहावीमध्ये असताना थोडीफार शिदोरी घेऊन दरमजल करत पायी पायी 100 किलोमीटर की क्रम प्राप्त करत असताना की भरपूर असे अडथळे निर्माण आले गेले आणि अडथळे येत असताना की सहावीची परीक्षा त्यांना देता आली नाही. तेव्हा न देता येता न्यूनगंड न बाळगता त्यांनी पुढच्या वर्षी सहावीची परीक्षा दिली. चांगल्या मार्काने ते पास झाले गेले आणि स्वावलंबी शिक्षणामधूनच त्यांनी शिक्षण घेतलं गेलं आणि 1884 साली ते BAची पदवी त्यांनी प्राप्त केली आणि BAची पदवी प्राप्त केल्यानंतर ते गणित विषयामध्ये अतिशय बुद्धिवान होते. त्यांनी पुणे येथे फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये की गणित विषयाचं अध्यापन केलं गेलं. त्यामध्ये सुद्धा फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये असत असताना, नोकरीमध्ये असताना त्यांचं मनसुद्धा तेथे रमलं नाही. आपण समाजाचे काहीतरी ऋणी असलं गेलं पाहिजे. मग समाजाचे ऋण फेडण्यासाठी त्यांनी सामाजिक कार्यामध्ये त्यांनी सुरुवात केली गेली आणि सामाजिक कार्यामध्ये सुरुवात करत असताना त्यांना महिलांचे प्रश्न भेडसावत होते. मग मुलींच्यासाठी त्यांनी 1907 साली हिंगणे येथे की पहिले की महिला विद्यालयाची त्यांनी स्थापना केली गेली आणि स्थापना केल्यानंतर त्याचा मोठा वटवृक्ष निर्माण झाल्यानंतर 1916 साली महिला विद्यापीठाची स्थापना केली आणि महिला विद्यापीठाची स्थापना केल्यानंतर की मुंबई येथील दानशूर सर विठ्ठलदास ठकारसी यांनी आपल्या मातोश्रीच्या श्रीमती नथुबाई दामोदर ठकारसी यांच्या आठवणी स्मरणार्थ किंवा आठवणीमध्ये आठवण राहावी म्हणून या विद्यापीठाला की 15 लाखाची देणगी दिलेली आणि 15 लाखाची देणगी दिल्यामुळं की महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी या महिला विद्यापीठाला की श्रीमती नथुबाई दामोदर ठकारसी महिला विद्यापीठ असं नामकरण केलं गेलं आणि महिलांचे प्रश्न त्यांनी थांबवलं गेलं. या विद्यापीठामध्ये फक्त महिलांच्यासाठीच की शिक्षण दिलं जातं, ज्या मुलींना की आपल्या प्रापंचिक वैवाहिक जीवनामध्ये प्रवेश केल्यानंतर शिक्षण थांबलं जातं, त्यासाठी की ज्यांची खर्च ज्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा याची गरज आहे, प्रत्येक व्यक्तीला गरज आहे, त्याप्रमाणे की शिक्षण ही चौथी गरज आहे. त्यासाठी हे ओळखून महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी मुलींच्यासाठी खास मुक्त विद्यापीठाची स्थापना केली. महर्षी धोंडो केशव कर्वे हे 105 वर्षे जगले गेले आणि 105 वर्षाचा आपला वाढदिवस साजरा केला आणि वाढदिवस साजरा केल्यानंतर 9 नोव्हेंबर 1962 साली त्यांनी शेवटचा श्वास घेतला गेला आणि जगाचा त्यांनी निरोप घेतला गेला. अशा प्रकारे त्यांचे जीवन चरित्र आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला की महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी काही समाजाला काहीतरी विचार दिलेले आहे, शैक्षणिक विचार दिले गेलेले, ते आज आपण काय करणार आहोत, अभ्यासणार आहोत की शिक्षण हे समाज सुधारण्याचे साधन म्हणजे शिक्षण होय. म्हणजे शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा आत्मा आहे. आपल्याला स्वावलंबी बनायचं असेल तर प्रत्येक व्यक्तीने काय केलं पाहिजे की शिक्षण घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे शिक्षण घेतल्यामुळं व्यक्तिमत्वाचा, चारित्र्याचा आपल्याला चांगल्या प्रकारे विकास होतो. त्यासाठी की महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की प्रत्येक व्यक्तीला, गरिबातल्या गरीब व्यक्तीने, तळागाळातील व्यक्तीने की प्रत्येक व्यक्तीला ही शिक्षणाची गंगा की खेड्यापाड्यापर्यंत ही पोचली गेली पाहिजे आणि त्यामध्ये की सर्वात प्रथम स्त्रियांनी शिक्षण घेतलं गेलं पाहिजे. तेव्हा धोंडो केशव कर्वे म्हणतात की एक स्त्री जर एक मुलगी शिकली गेली तर संपूर्ण कुटुंब शिकल्यासारखं होईल. त्यासाठी सर्वात अगोदर की मुलींनी शिक्षण घेतलं गेलं पाहिजे, असे विचार महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी मांडले गेलेले आहे. त्याचप्रमाणे दुसरा विचार मांडला गेलेला आहे, शिक्षण संस्था काढणे म्हणजे पवित्र कार्य होय. महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की समाजामध्ये जे श्रीमंत लोक आहेत त्या श्रीमंत लोकांनीसुद्धा की शिक्षण संस्था काढून की स्त्रियांना शिक्षण दिलं गेलं पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं गेलं पाहिजे, हे त्यांचं पवित्र काम, हा पवित्र कार्य होय, असं त्यांनी म्हटले गेलेलं आहे.
त्याप्रमाणे आपल्या तिसरा विचार मांडताना सांगतात की महर्षी कर्वे म्हणतात की आपण ज्या प्रांतामध्ये राहतो, ज्या ज्या प्रांतामध्ये राहतो त्या प्रांतामध्ये जास्त प्रमाणामध्ये व्यवहारामध्ये जी भाषा वापरली जाते, मग आपल्या महाराष्ट्रामध्ये की मराठी भाषा की देवाणघेवाण करण्यासाठी जास्त प्रमाणात मराठी भाषा वापरली जाते. म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये जी भाषा बोलली जाते त्या भाषेच्या आराखड्यानुसार की अभ्यासक्रम तयार केला गेला पाहिजे. म्हणजे मातृभाषेमधून अभ्यासक्रम तयार केला गेला पाहिजे, म्हणजेच मुलांना चांगल्या प्रकारे ज्ञानप्राप्ती होईल, त्यांचा विकास होईल, त्यांचा बौद्धिक विकास होईल, शारीरिक विकास होईल, व्यक्तिमत्वाचा विकास होईल. यासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की प्रत्येक राज्यामधून मातृभाषेमधून शिक्षण दिले गेलं पाहिजे. त्याप्रमाणे की चौथा विचार मांडला गेलेला आहे, स्त्री शिक्षणाचे कार्य म्हणजेच प्रत्यक्ष परमेश्वराची आराधना करणे होय. अशा प्रकारे चांगल्या प्रकारची उपमा महर्षी कर्वे कर्वे म्हणतात की स्त्रियांना जर शिक्षण दिलं गेलं तर परमेश्वराच्या जवळ गेल्यासारखं होईल, त्याची आराधना केल्यासारखे होईल, त्यांना पावन केल्यासारखं होईल. त्यासाठी सर्व स्त्रियांना की शिक्षण हे मिळालं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे की महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी की अभ्यासक्रमाचे जे विविधता आहे, म्हणजे जे विषय आहेत ते विषय काय केले गेले पाहिजे की उपलब्धता निर्माता झाली गेली पाहिजे. त्याप्रमाणे की मी स्वतः महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की माझी शिक्षण घेण्यासाठी शिक्षण घेताना खूप अडचणी आल्या गेल्या. मी स्वतः की स्वावलंबी शिक्षण घेतले गेले आहे, स्वतः काबड कष्ट केले गेलेले आहे आणि काबड कष्टामधूनच मला श्रमाची आवड निर्माण झाली आणि मी स्वावलंबी बनलो गेलो आणि स्वावलंबामधूनच मी आज शिक्षण घेतलं गेलं आहे. त्याप्रमाणे की माझ्या मुलांनीसुद्धा महर्षी धोंडो महिला विद्यापीठामधून मुलींनीसुद्धा की स्वतः स्वावलंबी बनलं गेलं पाहिजे, की परिश्रमाला, श्रमशक्तीला, श्रम प्रतिष्ठेला महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि प्रत्येक मुलींनी स्वावलंबी बनलं गेलं पाहिजे.
त्याचप्रमाणे की महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की शिक्षण कार्य हे म्हणजे देशकार्य आहे. की महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की हे संपूर्ण जग जर सुंदर बनवायचं असेल, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून जर स्त्रिया सहभागी होत्या आणि जगसुद्धा चांगल्या प्रकारे सुंदर बनल्याशिवाय राहणार नाही. औद्योगिक शास्त्र असू द्या किंवा विज्ञान विभाग असू द्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये आज महिलांनीसुद्धा की शिक्षण घेऊन आकाशाला गवसणी घातली गेलेली आहे. त्यांनीसुद्धा पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून की हे जग सुंदर बनवण्याचं कार्य केले गेलेलं आहे. त्यांनी आकाशाला गवसणी घातली गेलेली आहे. आज त्यांनी हवेवर विजय मिळवला गेलेला आहे. त्याप्रमाणे पाण्यावर सुद्धा त्यांनी विजय मिळवला गेलेला आहे. अशा प्रकारे की त्या विद्यापीठामधून, प्रत्येक विद्यापीठामधून मुलींना काय केलं पाहिजे की स्वतःच्या श्रमशक्तीद्वारे की स्वावलंबी शिक्षण हे दिलं गेलं पाहिजे. त्याप्रमाणे विज्ञान, तंत्रज्ञान यासारख्या विषय इंग्रजीमधून शिकवले गेले पाहिजे. महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की आपल्या संस्थेमध्ये, आपल्या विद्यापीठामधून सुद्धा की आपण ज्या भूप्रदेशामध्ये राहतो, जी आपली मातृभाषा आहे, त्या मातृभाषेमधून आपल्याला शिक्षण हे मिळणारच आहे. त्याप्रमाणे आपल्याला भारत भ्रमण करायचं आहे तर आपल्याला हिंदी भाषा आलीच पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्याला जग प्रवास करायचा असेल तर आपल्याला काय आलं पाहिजे की इंग्रजी भाषा आली पाहिजे. त्यासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे म्हणतात की विज्ञान, तंत्रज्ञान यासारखे विषय आहे त्या इंग्रजी भाषेमधून असले गेले पाहिजे आणि सर्व मुलांना शिक्षण हे मिळाले गेलं पाहिजे. त्याप्रमाणे समाजातील जे बालविवाह आहे तो बालविवाह थांबवला गेला पाहिजे. जो कौटुंबिक हिंसाचार आहे तो कौटुंबिक हिंसाचार जर मुलींना जर शिक्षण दिलं गेलं तर एक स्त्री शिकली गेली तर संपूर्ण शिक्षण हे संपूर्ण कुटुंब शिकल्यासारखं होईल. त्यासाठी प्रत्येक मुलीला शिक्षण दिलं गेलं पाहिजे. मग ती आपल्या कुटुंब संस्था आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवीन की त्यामध्ये की नियंत्रण ठेवल्यानंतर त्यांच्या चांगल्या ज्या अनिष्ट रूढी आहे, ज्या परंपरा आहे, ज्या वाईट रूढी आहे, या मुलींनी शिक्षण घेतल्यानंतर त्या प्रथा थांबल्या जातील. त्यासाठी महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी आपल्या शैक्षणिक विचार वरीलप्रमाणे मांडलेले आहेत. धन्यवाद.